अरे चला पुढे पुढे. गार्गी चल गार्गी, चला चला आपण नेचरची ओळख करून घेऊया. चला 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 चला, नेचरची ओळख करून घेऊया.
क्रिकेटर आहे भाई, आम्ही क्रिकेटर आहे.
आणि इकडे गार्डन मध्ये वेगवेगळी फुलं फळांची झाडं आहे, मग ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
तिकडे फुल लाईन मध्ये चाफ्याचे झाड.
चला आमच्या बरोबर.
बोल.
हे बघा चाफ्याचं झाड, अजून याला चाफा नाही आले.
आलाय चाफा आलाय.
एक दोन चाफे आले, एक दोनच आहेत.
वरती पण आहेत.
अजून आलेच नाही.
बोला ना, कोकणामध्ये असतंय झाड. आणि
हे झाडं कोकणामध्ये असतात. कोकणामध्ये ही झाडं भरपूर असतात, मुंबईमध्ये कमी असतात.
मुंबईमध्ये जास्त आंब्याचं आहे ना? हो, कलम आहे.
हा नाही, ते अशोकाचं झाड आहे, अशोकाचं.
आंब्याचा कलम येते. अशोकाचा आहे तो.
पप्पा पप्पा
अशोकाचं आहे रे.
नाही नाही, अशोकाचं झाड, काटेरी झाड आहे ना,
तर हे बघा काटेरी झाड, टोचलं लगेच हे लागत.
बोट पाहिजे. सगळ्यांना टोचून झालं या झाडात.
घाणेरीचं झाड आहे ते.
हा बघा गुलाब चाफा,
नाही गुलाब नाही, पिंक.
पिंक चाफा, गुलाबी.
गुलाबी. हे कुठलं झाड?
कुठलं आहे तिचं?
काका इकडे चांगलं शॉटिंग जरा जवळ घे. जवळ, इकडे जवळ घे.
याला म्हणतात घाणेरी. ही घाणेरी, याचं बारीक बारीक हे असतात ना मधमाशा, त्याचं मध घेतात.
हे काय मध खातं माहिती आहे थोडं.
याला घाणेरीचं फुल म्हणतात, घाणेरी. हा, हे घाणेरीचं फुल आहे.
हे मधाला हात लावल्यावर ना केसाला हात लावू नकोस,
हा
ए इथे कलरफुल वाला आहे.
ते लगेच पांढरी होती.
हा काका इकडे
हा, कलरफुल वाला घाणेरी आहे.
हात लावलाच ना तर बघ.
हा, ही कलरफुल वाला घाणेरी आहे ना.
अरे भाई तुला काय करतोय?
हा,
अरे मी पूर्ण पांढरं होईल आता.
हे पण घाणेरडे. काका पांढरेवाले जाई आहे.
हे बघा, हे जाई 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 आहे याला. हा, जाई जाई.
हे जाईचं जायचं.
हे बघा, हे जाईचं झाड आहे, जाईचं. समजलं? याला वास येतो, फुलं घेऊन बघा, जाई आहे जाई.
पप्पा पप्पा इथे या.
जाई जुई म्हणतात ना, जाई जुई, त्यातली जाई आहे ती, आहे ना.
हा हा आसमान येतोय. तिकडे पण एक झाड आहे.
वास छान आहे. पप्पा पप्पा इकडे घरटं बांधलेलं.
हे जाई आहे, जाई जी काय आहे ते
असे आपल्या इकडे असे 3-4
पप्पा
जाई.
गार्डन आहेत त्यात
पप्पा इकडे घरटं बांधलेलं.
हा
मेंटचा वास येतो.
इथे खूप सारे जाई.
गार्गी, ते सांग कुठलं झाड आहे, कोकणातले आहेस तू, सांग कुठलं झाड आहे. आजी बसली ती, हे आजी बसली ते खालचं झाड. हे हे हे
अरे इकडे खारुताई पण होती झाडावर.
फणसाचं फणसाचं
काजूच आहे.
हे काजूचं झाड आहे, बरोबर गार्गीने ओळखलेलं आहे.
आणि या काजूच्या झाडावर खारुताई पण आहे.
हे बघा काजूचं झाड आहे, गार्गीने बरोबर ओळखलं. हे काजू आहे, काजू.
घरटं.
कुठे कुठे?
ह्याच्याने ना हे बनवतात आपलं.
इकडे
गार्गी काय बनवते?
काय माहिती, मला आठवत नाही.
एक काजूचं झाड आहे.
काजूचं झाड
अरे बांधलंय का?
ते कोणतरी माणसाने लावलं ते.
हा.
झूम करून काका.
झूम करून दाखवा.
झूम नाही होणार आहे. हे बांबूच आहे, दाखव बांबूच आहे.
हा, बांबू खाली पण आहेत बांबू.
हे सगळे बांबू आहे.
बांबू अर्थात चिवे.
आणि इकडनं मस्त गुळ येतो.
चिवा, चिवा आहे ना.
चिवे अर्थात बांबू.
ते बोर आहे.
अजून एक घरट.
हे उंबर, उंबर बघा, उंबर.
उंबर उंबर फळाचं नाव आहे.
नाही.
उंबर ते
हे झाड उंबराचं आहे.
हे बघ, हे फळ दिसतंय ते उंबर आहे.
म्हणजे आपण ते हे म्हणतो ना आपण,
काढून बघूया का?
त्याचे मुंग्या असेल काढ, त्याच्यामध्ये हे असतात बारीक बारीक मुंग्या. हे खातात फळ, हे फळ खातात.
अंजीर आहे ते काका?
अंजीर, अंजीर, अंजीरची जात आहे ती. अंजीर असतं, अंजीर, अंजीर.
हे अंजीर.
आतमध्ये
हा, हे अंजीर असतात, अंजीर. फोड ते, फोड फोड.
हो. चिपके.
वाव, मस्त आहे ना.
अंजीर असतं, अंजीर त्याच्यामध्ये.
खूप सॉफ्ट आहे
फोडू?
फोड फोड,
माती. कसं पडतात ते?
दे.
हाताने फोड, चिराई.
इथे दे.
सोड एक मिनिट.
तिकडे ह्याला फिग्स बोलतात ना I think.
हा,
ते वरती हे झालंय.
हा, फिग.
याला किडे नाहीत ना.
वरती मुंग्या थोड्या.
हे अंजीर असतं, अंजीर, अंजीर, अंजीर.
हा, ते असतात.
मुंग्या असणार त्याला, कारण की हे अशा ठिकाणी आहे ना किडे. पण हे खातात, हे फळ आहेत ना, आपण खातो.
हे बघा, सगळ्यात बारीक झाड.
काका,
बारीक फूल आहे ते, जाई आहे, जाई ऋग्वेद.
वरती बघा, ते ग्रो झालेलं आहे बहुतेक ते फिग्स.
काका हे बघा इकडे अंजीर पडले.
हा शाबास, हे पण पाहिजे आपल्याला.
काका, बघा चाफा.
हे बघा मुंग्यांचं घर आता हे.
मुंग्यांची बाबा.
वारूळ आहे.
हा, वारुळ आहे छोटस.
नाही, पाय नको देऊ, नाहीतर येतील बाहेर.
आताच ते मातीने बांधतायत, नंतर एकदम.
छोटेसे वारुळ आहे.
ते आता हळूहळू घर बांधताय त्यांनी, बघ ना आकार दिलाय ना.
ते आता हे खूप जिरावडं होणार ते.
काका, हे आपण सोनं वाटतो तेच आहे का?
आपल्यातच आहे, पण याला काहीतरी वेगळंच नाव आहे.
त्याचा झाड आहे.
आपल्यासारखंच आहे, पण त्याची पानं बघ एवढी मोठी.
हा,
एवढे मोठं सोन्याचं झाड अगं हे
हे तोडू नका रे पानं, दाखव पान केवढं मोठं.
यो काका, ते लोटसच्या खालती पण असंच असतं ना थोडं थोडं.
ते लिली पॅड.
ते वेगळं,
एक मिनिट का.
केवढं मोठं पान आहे
लोटसच्या खाली लिली.
बघ, केवढं मोठं पान.
हातापेक्षा
ह्याच्यामध्ये आम्ही फुलं लावलेलं आहे.
हातापेक्षा मोठा हे, तोंडापेक्षा मोठा, तोंडा एवढा.
चला,
झाड आहे.
इथे पण आहे.
हे नाही, नो स्पॉन्सर, नो स्पॉन्सर.
हे झाड आहे. हे नाही, हे
हे झाड रुद्राक्षच आहे.
काका स्पॉन्सर नाही.
इथे रुद्राक्ष नाही ना आलेत?
नाही आले, आले असते तर नेले असते सगळ्यांनी.
हे झाड नाही हे.
हे झाड रुद्राक्षाचं आहे ना.
नाही, ते सेमच आहेत दोन्ही.
चला बकुळा, बकुळा.
बसायची वगैरे छानशी जागा.
हा, हे बघा आमच्या चिरायुनी सुद्धा संडेची पिकनिक, लहान लहान पोरांचं संडेचं पिकनिकचा
आम्ही पण संडेची पिकनिक करायला येतो इकडे.
आणि संडेचा आहे.
पॉईंट आहे. हे आहे ना जेट्रोफा आहे, जेट्रोफा.
जेट्रोफा आहे. आणि हे एरेंडेल आहे काय?
तेच वाटते काका.
एरेंडेल, एरेंडेल नाही ना?
काका, मोठं पान बघा. पंपकिन.
एरेंडेल वाटतं ना? एरेंडेलच आहे ना?
वाटतंय.
नाही नाही नाही.
सॉफ्ट आहे थोडं.
पंपकिन नाही, एरेंडेल आहे, एरेंडेल असं वाटतंय.
पाहिजे मग पंपकिन असेल तर.
हा, पंपकिनचं झाड नसतं ते. आणि हे खूप सॉफ्ट.
मोठी पान आहेत. एरेंडेलचं पण असंच असतं का? एरेंडेल असतं ना?
हे बघा किती मोठं पान आहे.
आणि हा कढीपत्ता
vlog दिसलेला आहे.
कुठला आहे? थांबा थांबा थांबा, दाखव.
हे बघ, हे आहे बकुळ्याचं झाड.
हे बघा.
अरे हा, इथे काहीतरी फळ वगैरे.
काका,
हा, बकुळा दाखव, हातात हातात घ्या असं.
हे फळांसारखं आहे.
बकुळ्याचे फुलं चांगले असतात.
पप्पा, घरट.
कुठे? चला दाखवा फळं. सुगरणीचं घरटं बघायचंय, चला. अरे हो यार.
रुद्राक्षाच्या झाडावर.
हा, आता हे
रुद्राक्षाच्या झाडावरती सुगरणीचं घरटं. मस्त गोल आहे. तसंच असतं सुगरणीचं.
ते रुद्राक्षाला फळं पण आले वाटतं. हे बघा, ही फळं आहेत, रुद्राक्षाची फळं आहेत का?
रुद्राक्षाची फळं आहेत.
पुढे एक सुंदर पिंक कलरचे.
अजून पिकले नाही, अजून
काका इकडे, काका इकडे.
इथे सुंदरशी फुलं आलेली.
नाही नाही, तुम्ही असं गोल फिरा, गोल.
हा, बाजूला काका.
आहे ना, वाराचं काढलं.
अम्ब्रेला ट्री बोलतात.
दाखवा दाखवा, चला.
हा बघा, हा बघा तो.
हा पेरूचं झाड आहे.
क्रिसमस ट्री वाटतोय.
पेरू नाही, ते पण बकुळाच आहे.
अजून सुगरणीचं घर.
हा, हे क्रिसमस ट्री आहे.
अजून एक.
काय नाव आहे याला?
अजून एक घरट.
अरे पण क्रिसमसला वापरतात ना हे.
अजून एक घरट, अजून एक घरट बघा, अजून एक, अजून एक घरट.
आणि एक क्रीपर्स आहेत.
पप्पा, घरट बघा अजून एक.
मनी प्लांट, हे मनी प्लांट दाखवा.
मनी प्लांट हे बघा, हे आहे मनी हा जास्त उगलेला मनी, हे सगळे जास्त उगलेले.
इकडे मनी प्लांट आहे.
आणि घरट पण आहे तिकडे, घरट.
आणि हे I think हे पण कसलं तरी झाड आहे, ह्याला पण फळं येतात जे आपण खाऊ शकतो, पण मला आठवत नाही ते कोणतं झाड आहे.
चेरी.
चेरी नाही, I think आपलं अक्रोड असणार.
अक्रोड नाही. कुठे घरट?
अरे ते बघा.
हे का इकडेच आहे.
हे बघा,
पेरूचाच नाही, पेरू नाही, चिक्कूचा, चिक्कूचा.
अगं नाही, बकुळा हे बघ, हे बघ बकुळा.
बकुळ आहे का?
हे बघ बकुळा दिसली.
हो.
हे बघा.
शेंगा, शेंगा, शेंगा.
कुठले शेंगा आहेत ते?
काय माहिती शेंगा.
रानटी शेंगा आहेत काका वाटतं.
नाही नाही, खात नाहीत ते.
हे रानटी शेंगा.
खात असेल. घेवडा म्हणतात ना, घेवडा टाईप तसा आहे ना ते.
घेवडा खातात.
तेच आहे बहुतेक.
घेवडा टाईप आहे, घेवडा मोठे असतात फक्त थोडं.
हा.
ते घेवडा टाईप.
घेवडा आमच्या गावी होता.
आमच्या गावी पण घेवडा आहे.
क्यूट लीफ.
अगं टाकळा नाही ना हा?
हा.
टाकळा नाही ना?
म्हणजे?
कुठे भेटला टाकळा? टाकळ्याची भाजी असते ना.
इथे भेटणार.
हा बघा.
अगं टाकळ्याची भाजी असते ना आपल्या कोकणामध्ये.
हो. काका ती बोलवते तिकडे.
रानटी भाजी असते ना.
हा.
चला या, चला.
आपण अजून एक झाड फिरूया.
चिरावीने काय गोळा केलाय बघा. नाही नाही, सुपारी, सुपारी, लाल सुपारी.
लाल सुपारी.
पाडा पाडा, खाली पडले, फोडा बघा, ती सुपारी असेल, फोडा फोडा. सुपारी, सगळे सुपारी येते, खंडाची सुपारी. हे बघा झाड सुपारीचं. सुपारी फोडा फोडा फोडा, काय दगडाने फोडा.
आतमध्ये.
हे बघ, हे बघा, ही सुपारी, हे बघा फुटलेली. बघू, दाखवू सुपारी गार्गी.
सुपारी अजून खोलली नाही.
फोडा फोडा सुपारी फोडा. हा फोडा, इथे फोडा.
काढता
वरती फोड.
पिकले की खाली पडतात ते. अख्खी सुपारी असते त्याच्यामध्ये.
हा, इकडे पण फुल आहे. काका, हे बघा फुल. मी एक सुपारी काढलेली होती. दगड मारून पाडू काय?
बघा, नवीन सुपारी, पिकलेली सुपारी आणि सुकलेली सुपारी, तिन्ही पण सुपारी एकाच फांदीला आलेली
अरे पडल्यात ना इकडे.
ए, उठ रे गार्गी, उठ.
आहे. ए गार्गी.
ए, उठ, साईड मोठे दगड.
ए अरे बाहेर कोणी जाईल, बंद कोणी राहू दे. बस बस बस, राहू दे, राहू दे, राहू दे, चला चला चला.
हे छोटंसं वडाचं झाड आहे. अजून त्याला मोठं व्हायला खूप टाइम आहे.
हे बघा कलेक्शन.
वटवृक्ष होतं, सगळ्यात जास्त ऑक्सिजन देतो, जरा जास्त ऑक्सिजन.
हा बघा.
हा, हे फुल आहे, याला म्हणतात बहावा.
बहावा. आणि खाली पण खूप सारे फुलं पडलेली आहेत.
हे हा, हे सगळे बहावाचं झाड आहे, पिवळं पिवळं एकदम. हे पावसाळ्यामध्ये उगतं हे सगळे.
खाली पण खूप सारे फुलं पडलेली आहेत. हा रचे.
बहावाचं झाड आहे, बहावा.
बहावा.
चिरायूने भरपूर फुलं गोळा केले ते बघा.
हो, हे फुल परफेक्ट फुल आहे.
कुठे लाजाळू नाही आहे ते.
स्विमिंग पूलच्या इकडे आपल्याला लाजाळू झाड दिसतं. बघ, हे झाड लिलीचं.
लिली घेतेस?
नाही नाही, लिली नाही.
पण फुलली नाही दिलेली.
ती लिली फुलली तेव्हा आपण लिली येऊ.
लिली.
हे झाड तगारीचं.
प्लीज.
त्याची पानं शायनी आहेत खूप.
मोगरा आहे ते, मोगरा नाहीये.
तगारी तगारी मी करणार ना. हा जिजा बसा. देवांश पण आलाय बघा, आम्हाला जॉईन झालाय. आमचा जुना सबस्क्रायबर्स आहे देवांश. आज संडे होता तर मुलांचा बेत होता की आपण गार्डनला जाऊन एक छोटा व्लॉग करूया. तर मी मुलांबरोबर, लहान मुलांबरोबर इथे ब्लॉग करायला आलो आणि मुलांना खूप छान अशी झाडांची फुलांची माहिती करून दिली. तर मुलांचं कौतुक आहे आणि त्यांना खूप छान माहिती दिली त्यांनी. तर सगळ्यांच्या कामासाठी येईल. तर चला, मुलं बघा एन्जॉय करतात गार्डनमध्ये. जिजा बघा कुठे गेली. देवांश पण आलाय. देवांश, किती दिवसांनी आलास, कुठे आहेस तू आता?
घरी.
असे शाबास. ही बघा किती फुलं गोळा केली आहेत. काय बोलायचं साईशला आता. चिरायूनी सुद्धा आमच्या फुलं गोळा केलीत बघा. चिरायूची फुलं बघा आमच्या. असे बापरे, चिरायूनी तर प्रत्येक नेचरची सगळ्या गोष्टी घेऊन गोळा केलेल्या आहेत बघा.
काय?
केळीचं झाड खरंच
आणि काका,
कुठे? हे केळीचं आहे
aloe vera. aloe vera actually आपण आहे ना,
हे केळीचं झाड.
आणि हे ॲलोवेरा आहे.
हा, ॲलोवेराची आतली जेली आपण आतमध्ये वापरू शकतो.
हा हा हा, कोरफड कोरफड. आणि हे मिरचीच आहे. हे बघा, हे झाड मिरचीच आहे.
मिरची आहेत का त्याला?
हे फूल आले या मिरचीचं फूल.
बघ मिरची.
कुठे आले?
हो, लालवाली.
हा, हे नको, नका काढू, काढू नका,
अरे वा, थांब, गाडी काढशील तू, काढू नको, सोड सोड सोड.
काढू नका, काढू नका.
हे बघा, छोटीशी मिरची पण आलेली आहे आमच्या गार्डनमध्ये. कुठलं कढीपत्ता झाड कुठलं आहे?
चला. नाही नाही नाही.
हे कढीपत्ता आहे. कढीपत्ता वाटतंय
ह्याला कढीपत्ता नाही, ह्याला म्हणतात कामिनी.
वास येतोय जरा.
समजलं?
दामिनी दामिनी.
या झाडाचं नाव आहे कामिनी. आपण डेकोरेशनला जी ग्रीनरी वापरतात ना, ते हे झाड आहे.
ए साईश, तुला माहितीये मी आता काल फिरून येत होतो ना,
आणि ते आहे आल्याचं झाड.
रोज हे
तेव्हा एका कमला होतं.
आलं आलं आलं, हळद हळद, ही आलं आलं.
तुला का मला?
हे झाड आल्याचं आहे.
पप्पा पप्पा, हे
ह्याची पानं बघा.
हे आलं.
आल्याचं झाड आहे, आल्याचं. याला वास बघा, हे बघ, आल्याचं झाड, आल्याचं.
पप्पा, हे बघा, हे बघा, ते झाड. हे कुठलं झाड आहे?
हा, याला म्हणतात हे पण डेकोरेशन झाड आहे.
खाऊया.
नाही नाही, हे झाड पाम ट्रीचंच आहे.
साईश, हे बघ काय आले याला, याला बघ काय आले.
वेब है मकड़ी का जाला.
कोळ्यांचं घर आहे, कोळ्यांचं घर. हे पाम ट्री आहे, बरोबर आहे.
इकडे बांबू आहे.
चला आता आपण खेळूया.
पाम ट्री, पाम म्हणजे बांबूच असलं.
आणि I think हे हिबिस्कसचं झाड आहे.
हॅबिस्कस, बरोबर, अगदी बरोबर. जास्वंद, हॅबिस्कस म्हणजे वापरतात ते.
गणपतीला
गणपतीचं फेवरेट फ्लॉवर.
आणि आंब्याचं झाड दाखवलं नाही तुम्ही.
हे बघ, हे काय आंब्याचं?
हे काय? हे हे हात नाही लावायचं जास्त, हे नाही करायचं.
हे
इथं पूर्ण अंगावरतीच येते.
झाड ती तोडायला आली आहे ती.
हे कोणतं काका?
चाफ्याची जाते, चाफ्या.
इथं ब्लॉग आपण बंद करू.
ती ताट्यात त्याच्यानंतर फुलले आहेत असे.
ह्याला सफेद चाफा आहे, त्याला भरपूर सुगंध असतो. याला
हे साप झाड.
हो, हे ना
चाफ्याला खूप सुगंध असतो. म्हणजे तो चाफा आणि ह्या चाफ्यात फरक आहे. हे हायब्रिड आहे असं म्हणता येईल.
आपण कचरा नका करू.
कचरा पेटीतच
कचरा पेटीतच टाका कचरा.
घेतलं मी.
खायची जागा बघा काय निवडले पोरांनी घसरगुंडीवर.
आणि हे बघा राम.
आणि हे बघा जिजाने आमची कुठे घसरगुंडी.
जिजाने जिया साईजची घसरगुंडी केली आहे.
तुमच्या डोक्यावर माहिती कुठलं झाड आहे सांगा, आताच ओळख झाली आपली. बहावा.
खायचे पानं, खायची पानं, खायची पाण्याचं झाड आहे.
सिरियसली हाताला लागतंय.
पिकला नाहीये.
पिकलाय,
अरे हो यार, मोठा फणस आहे.
पिकले नको साईज
नको नको नको, काढू नका, काढू नका.
नको साईज. इकडे सगळे
अरे यार
धरलेलं आहे.
घर आहेत.
मोठे फणस आहेत यार, खूप आहे फणस.
वरती पण खूप आहे, वरती पिकलेले आहेत.
जशी फणस पिकली तशी आपण लगेच काढून घेऊया.
हा,
वरती तर खूप लागलेले आहेत.
तर आता आम्ही चाललेलो आहोत सिंह गार्डन, लायन गेट, लायन गार्डनला.
त्याला मराठीमध्ये शिव गार्डन.
हे बघा सगळे अगदी तयार होऊन आलेत. मी यांना सांगितलं की नॉर्मल कपडे घाला, हे पिकनिकच्या उद्देशाने आलेत. तर आमचा नेक्स्ट टप्पा आहे पर्यावरणाची ओळख, नवीन
सगळ्यांनी घातले म्हणून आम्ही पण घालणार. हे नवीन गार्डन आहे.
नवीन लायन गार्डनला, सिंह गार्डनला.
इकडे सगळं ग्राउंड टाईप आहे, सिटिंग एरिया आणि इथे प्ले ग्राउंड आहे.
तिकडे प्ले ग्राउंड
आणि या साईडला प्ले ग्राउंड.
असतील बोलतो.
आणि आम्हाला तिकडे डकवर बसायला खूप आवडतं.
हे पिंक वाले फ्लॉवर
लायन गार्डनमध्ये फेरफटका मारतोय. नारळाची झाडच झाडं बघा किती उंच.
पार्ट 2.
लहान मुलं झाडांची ओळख करतायत. गार्गी तू फक्त पानं तोडतेस. ही गार्गी फक्त पानं तोडू नका, झाडावर असू दे, चांगले आहेत ती.
काका हे झाड कुठलं?
हे तोडणं ना त्याला.
नारली
नको, चला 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 चला.
काका आजकालच्या भाषेत
कुठे?
काका झुम करा.
झूमच आहे बाळा.
पण मॅक्सिमम आहे.
केवढं मोठं पान आहे ना
पप्पा, ह्याच्यावर तुम्ही ते कैरी ठेवण्याची वाटी बनवतात ना?
याचं पान बघा केवढं मोठं आहे.
कैरी ठेवण्याची वाटी
ए बघा केवढं मोठं पान,
पंखा टाकायला.
बनवतात.
केवढं मोठं पान आहे बघ.
पंखा टाकू शकतो आपण.
याच्यावर तुम्ही कैरी ठेवण्याची वाटी बनवतात.
हे पेरू बघा, पेरू, हे पेरू बघा, बघा हे सांभाळून चिखल आहे खाली. हे बघा, हे झाड पेरूच आहे,
हे बघा पेरूचं झाड आहे ते आता.
ते बघा पेरू एक लागलाय.
लागलाय, छोटे छोटे लागलेत पेरू.
हो, एकदम छोटूसा लिंबू सारखं आहे एकदम कॉर्नरला. ते बघा वरती पण आहे.
हा, हे पेरू झाड पेरूच आहे हे.
ते बघा कोकिळ.
कोकिळा घे.
झाड आणि तिकडे दोन चिक्कू सुद्धा लागलेले आहेत.
आणि तिकडे तिकडे पण एक चिकू आहे, मोठा चिकू आहे, एवढा एवढा चिकू आहे.
हे बघा
काका तिकडे मोठा चिकू आहे.
चिकू आले यार.
हो, तो बघा मोठा चिकू आहे.
कुठे? हा हा, इथे एक मोठा चिकू आहे. हा बघ. अरे असं काय नाही, बोला बोला,
मी एकदाच बोललोय मी.
असं हरकत नाही.
बेलाचं झाड.
बेल आहे, बेल बेल बेल. हे बघा तीन पत्ते, हे बघा तीन.
तीन आहेत.
हो, हे बेलाचं झाड आहे.
हे बेलाचं झाड आहे. अरे फार रेअर लोकांना माहिती असेल हे. हे कुठलं झाड आहे? बेलाचं ना?
हो,
बेल शंकरावर जे वाहतात ना ते बेलाचं झाड आहे.
काका हे तीन पत्त्याचं ना?
हा,
तुम्हाला बेलाचा पत्ता दाखवतो एक.
तीन असं, तीन तीन वाला. हा, काढू नको, काढू नको.
हे बघा, हे बघा,
हे बघा, हे आहे ना ओरिजिनल. हे बघा,
हे बघा, हे
तिकडे लीफ मध्ये गोळा आहे.
हा अंडर आहे, बी आहे, ती बी आहे.
गावात रे गावात, आईच्या गावच्या गावात गावात.
देवांश परत आलाय बघा, आम्हाला जॉईन झाला.
काका इकडे कलरफुल वाला आहे.
बघू बघू.
आणि आपल्या सोबत शिवांश पण आलाय.
इथे सेम लिली, फक्त रेड आणि येलो कलर मध्ये आहे. इथे अजून एकदा येलो लिली.
आणि हे
हा बघा आमचा एक जॉईन झाला आहे चिरायू.
चिराई शेवटी आलाच, लेट आलास. साईस उतरला आमचा. रुगे चढ, मार पलटी, शाबास रुगे चढ.
नाही येऊ शकत.
आज आम्ही दोन्ही साईडला
हा, हे करा करा, हे करा. हा, ताकद लावा, ताकद लावा, ताकद लावा. नायस, बॉय जिंकले. नायस नायस, हारले तुम्ही.
धमालमस्ती आणि Adventure केलं ते तुम्हाला आवडलं का?
जर आमच्याकडून त्या झाडाची नाव चुकली असतील आणि राहिली असतील तर ते तुम्ही आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता.
आणि जर का तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.